नमस्कार शेतकरी मित्र हो, आपल्या सर्वच प्रकारच्या पिकांवरती विविध प्रकारच्या किडी आणि बुरशीजन्य रोगांचा हल्ला होत असतो. त्या हल्ल्यापासून पिकाचे नुकसान टाळण्यासाठी आपण रासायनिक, सेंद्रिय तसेच जैविक स्वरूपाच्या औषधांचा वापर करून नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतो. आज आपण अशाच एका अतिघातक अशा किडीचा म्हणजेच फळमाशी या किडीचा अभ्यास करणार आहोत. फळमाशी ही किडी सर्वच प्रकारची फळे, वेलवर्गीय फळभाज्या यांचे 30% पासून 100% नुकसान करीत असते. अशा या फळमाशीची शरीर रचना कशी आहे, तिचा जीवनक्रम कसा आहे, हल्ल्याचे स्वरूप कसे आहे आणि त्याचे परिणाम काय होतात याचा आपण अभ्यास करू. त्यासाठी व्हिडिओमध्ये आपण फळमाशी प्रत्यक्षात कशी दिसते ते पाहू.
या आंब्यावरील फळमाशा, हे त्यांचे पारदर्शक पंख, हे बघा.
फळमाशी ही घरातील माशी सारखीच म्हणजे हाऊस फ्लाय सारखीच, परंतु आकाराने खूप लहान असते. तिचा रंग सोनेरी अथवा फिकट असा काळपट विटकरी असतो. तिच्या शरीराचे आपण निरीक्षण करून पहा, व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल. तर तिच्या शरीराचे स्पष्ट चार भाग दिसतात. एक डोके, दोन छाती, तीन पोट आणि पार्श्वभाग. यापैकी डोक्याचा भाग हा गोलसर आणि पुढे निमुळता असा असतो.
छातीच्या भागाच्या पाठीवरील भागाचा रंग काळपट अथवा विटकरी असतो. याच भागाच्या दोन्ही बाजूला काचेसारखे दिसणारे आणि बाहेरच्या बाजूला लांब पसरलेले असे पंख असतात बघा. छातीचा भाग आणि पोटाचा भाग याच्या मध्यावर ठळक असा चकचकीत सोनेरी पट्टा दिसतो. पोटाच्या वरील आणि त्याच्या पाठीमागील भाग फिकट आणि काळपट विटकरी असतो. आता इतर कीटक आणि प्राणी यांच्यामध्ये जसा नर आणि मादी यांचा समावेश असतो, तसाच फळमादीमध्ये नर आणि मादी असतात. नर आणि मादी फळमाशांमध्ये नर आणि मादी ओळखणं फार सहज आणि शक्य आहे. मादी फळमाशीच्या मागच्या भागामध्ये अंडनलिका असते. शेपटी काळपट असून टोकदार भाग ही त्यावर दिसून येतो. ज्या नांगीच्या साह्याने ती फळाला छिद्र पाडते आणि आतमध्ये अंडी सोडते. फळमाशीच्या अंदाजे 350 ते 400 प्रजाती आहेत. पैकी 10 ते 15 प्रजाती फळे अथवा फळभाज्यांचे अतोनात नुकसान करतात, म्हणून त्यांचा विचार करणे गरजेचे आहे. फळमाशीचा जीवन कालावधी हा तसा अल्प आहे, 40 ते 50 दिवसांचा आहे. दरम्यान मादी माशी प्रति महिना 500च्या दरम्यान अंडी घालते, म्हणजे तिच्या जीवन कालावधीमध्ये ती 1000पर्यंत अंडी देते. फळमाशीच्या सक्रियतेचा म्हणजे ज्या कालावधीत ती फार क्रियाशील राहते तो कालावधी डिसेंबर ते फेब्रुवारी एवढा आहे. इतर कीटकाप्रमाणेच फळमाशीच्याही 4 अवस्था आहेत. एक अंडी, अळी, कोश आणि पतंग. आता अंडी अवस्थेचा विचार करू. फळमाशी तिच्या पार्श्वभागातील नांगीच्या सहाय्याने झाडावरील फळे किंवा फळभाज्या किंवा खाली पडून सडलेली फळे आणि इतरही खाद्यपदार्थ यांना छिद्र पाडून त्यात असंख्य अंडी सोडते. अंडी खूपच सूक्ष्म असतात, परंतु सूक्ष्मदर्शक यंत्राखाली आपण ती सहज पाहू शकतो. त्यांचा रंग पिवळसर असतो. 24 ते 30 तासात अंडी उबतात आणि त्यातून आळ्या बाहेर पडतात. आता आळी, अंड्यातून बाहेर पडलेली आळी ही पांढऱ्या रंगाची असून ती फळातील गर खाते.
फळ कापल्यावर फळाच्या गरामध्ये गर खाल्ल्याने तयार झालेले बोगदे दिसतात. अळी या अवस्थेचा कालावधी 3 ते 5 दिवस किंवा काही वेळा 7 ते 10 दिवस एवढा दिसून येतो. कोश फळातून बाहेर पडल्यावर अळी टनाटना उड्या मारते आणि लपण्यासाठी मातीचा आधार घेते. ती मातीखाली काही मिलीमीटर गेल्यावर तिचं कोशात रूपांतर होतं. कोश हे गव्हाच्या आकाराचे आणि गव्हाच्याच रंगाचे, परंतु थोडेसे काळपट असतात. ही कोशावस्था मात्र 8 दिवसापासून 3 महिन्यांपर्यंत टिकते. फळमाशी ही आंबा फळाचा विकास झाल्यावर किंवा आंबा फळे पिकण्याच्या अवस्थेत असताना फळामध्ये अंडी सोडते. जेव्हा ती फळाला छिद्र पाडते आणि सालीखाली अंडी सोडते तेव्हाच फळांना इजा झालेली असते. अळ्या फळातील गर खात असल्याने फळ सडण्यास सुरुवात होते आणि मग ते फळ गळून गळून खाली पडते. फंगस, बॅक्टेरिया, व्हायरसेस यांच्या आणखी हल्ल्यामुळे सालीवर तांबडे आणि काळे डाग पडतात. त्याचबरोबर साल खडबडीत होते आणि सालीला खड्डे पडतात. अशी फळे परदेशी बाजारपेठेत स्वीकारली जात नाहीत आणि स्थानिक बाजारपेठेतही ती नाकारली जातात. त्यामुळे शेतकऱ्यांचे आणि पर्यायाने देशाचे कोट्यावधी रुपयाचे नुकसान होते. यानंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण फळमाशी नियंत्रणासाठीचे जे उपाय आहेत त्याचा विचार करूया. धन्यवाद.